नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाच्या महिला व बाल विकास विभागाकडून हा जी आर प्रकाशित करण्यात आलेला आहे. या जी आरचं टायटल आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणेसह व्याप्ती वाढविणेबाबत. मित्रांनो, या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट असून आता काही कागदपत्रामध्ये बदल करण्यात आलेला आहे आणि याचा फायदा आता कोणत्या महिलांना होणार आहे या जी आरमध्ये आपण सविस्तर माहिती पाहूयात. तसंच मित्रांनो, हा जी आर तुम्हाला हवा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी उपलब्ध करून दिलेला आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. मित्रांनो, आता या ठिकाणी या जी आरमध्ये जो महत्त्वाचा मुद्दा आहे त्या मुद्द्याकडे या ठिकाणी आता आपण वळूयात. मित्रांनो, या जी आरच्या माध्यमातून शासनाने जो निर्णय घेतलेला आहे तो या ठिकाणी पाहूयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी खालील बाबींची स्पष्टता करण्यात येऊन त्यास मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आता कुटुंबाची व्याख्या नव्याने या ठिकाणी सांगितलेली आहे, ती म्हणजे सदर योजनेसाठी कुटुंबाची व्याख्या खालीलप्रमाणे असणार आहे. यामध्ये कुटुंब याचा अर्थ यामध्ये पती, पत्नी व त्यांची अविवाहित मुले किंवा मुली असा या ठिकाणी आता या योजनेकरता कुटुंबाची व्याख्या या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डवर लगेच लागणे शक्य होत नसते, त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून आता या ठिकाणी या योजनेकरता ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, परराज्यात जन्म झालेल्या व ती सध्या महाराष्ट्रात वास्तव्यास असेल त्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येते. याशिवाय महिलेच्या पतीचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड व पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड देखील या ठिकाणी आता ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यानंतर सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते सुद्धा आता या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेच्या फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी या ठिकाणी आता ग्राह्य धरण्यात येणार आहे. मित्रांनो, ऑफलाईन अर्ज अंगणवाडी सेविकेकडे दिल्यानंतर त्या ठिकाणी अर्जावरील फोटो ॲपच्या माध्यमातून अधिक ग्राह्य धरला जात नव्हता, लाईव्ह महिलेचा फोटो हा काढावा लागत होता. या ठिकाणी आता अर्जावर चिटकवलेला फोटोवरून फोटो काढून अंगणवाडी सेविकांना आता या ठिकाणी अर्ज भरता येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, सदर योजनेअंतर्गत नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका त्यानंतर एन यू एल एम यांचे समूह संघटक, सी आर पी, मदत कक्ष प्रमुख व सिटी मिशन मॅनेजर, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र व आपले सरकार सेवा केंद्र यांना पात्र महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत या ठिकाणी करण्यात येत आहे. मित्रांनो, याआधी फक्त अंगणवाडी सेविकांचाच उल्लेख केलेला होता. या ठिकाणी आता बऱ्याच जणांना या ठिकाणी आता वाढविण्यात आलेले आहे. त्यानंतर मित्रांनो, केंद्र शासनाने विविध शासकीय योजनांचे लाभ डी बी टी प्रणालीद्वारे देण्याची प्रक्रिया कार्यान्वित केली आहे. केंद्र राज्य शासनाच्या विविध योजनांमधील जे लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अटी शर्तीनुसार पात्र ठरत असतील त्यांचा डाटा माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झाल्यानंतर त्यांचे के वाय सी व आधार ऑथेंटिकेशन यापूर्वीच झालेले असल्याने सदर लाभार्थ्यांना केवळ ऑफलाईन अर्ज भरून घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा थेट लाभ देण्यात येणार आहे. मात्र हे करीत असताना पात्र लाभार्थी महिलांकडून सदर योजनेचा अर्ज भरून घेण्यात येणार आहे. त्यानंतर गाव पातळीवर ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्राम रोजगार सेवक व अन्य ग्रामस्तरीय कर्मचारी यांची ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात यावी. सदर समितीचे संयोजक ग्रामसेवक व सदस्य सचिव अंगणवाडी सेविका राहतील. समितीने सदर योजनेसाठी गाव पातळीवर शिबिर आयोजित करून त्यामध्ये ऑनलाईन तसेच ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने लाभार्थ्यांची नोंदणी करण्यात येणार आहे. ऑफलाईन अर्ज यथावकाश ॲप किंवा पोर्टलवर भरण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, ग्रामस्तरीय समितीमार्फत अंतिम लाभार्थी महिलांच्या यादीचे प्रत्येक शनिवारी व आवश्यकतेनुसार गाव चावडीवर वाचन करण्यात यावे. तसेच सदर यादी ग्रामपंचायत व अंगणवाडी केंद्र येथे प्रसिद्ध करण्यात यावी. सदर प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीवर हरकती प्राप्त झाल्यास त्याचे निराकरण करण्यात यावे. तसेच द्विरुक्ती म्हणजेच डुप्लिकेशन हे टाळण्यात यावे. त्यानंतर मित्रांनो, खाली या ठिकाणी नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका यांचे समूह संघटक, मदत कक्ष प्रमुख, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र यांना लाभार्थ्याची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावर एकूण पात्र लाभार्थ्यांचे अर्ज सादर केल्याप्रमाणे आणि सदर ऑनलाईन ॲप पोर्टलवर प्रति यशस्वी पात्र लाभार्थींची नोंद झाल्यावर successful online updation for beneficiary रुपये पन्नास रुपये याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी आधी फक्त अंगणवाडी सेविकांना पन्नास रुपये याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता हा देण्यात येणार होता. मात्र आता या ठिकाणी आपले सरकार सेवा केंद्र यांना सुद्धा या ठिकाणी समाविष्ट केलेला आहे. तसेच या ठिकाणी उल्लेख केलेल्या इतरांना सुद्धा या ठिकाणी आता प्रोत्साहन भत्ता हा शासनाकडून देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेच्या काही कागदपत्रामध्ये या ठिकाणी बदल केलेला असून या बदलामुळे आता बऱ्याचशा अधिक महिलांना या योजनेचा लाभ हा घेता येणार आहे. तसेच मित्रांनो, या योजनेसंदर्भात वेळोवेळी होणारे बदल तसेच अपडेट माहिती करून घेण्याकरिता खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून आपल्या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.